पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी मा किसन अहिर सहकारी साखर कारखान्याचा सन 2025 ते 26चा 43वा गळीत हंगाम आज सोमवार दि. 3 नोव्हेंबर रोजी मोठ्या उत्साहात झाला. या प्रसंगी कारखान्याचे चेअरमन माननीय वैभवकाका नायकवडी म्हणाले, या हंगामात 6 लाख मेट्रिक टन गाळपाचे उद्दिष्ट ठेवले असून सर्व शेतकऱ्यांनी कारखान्यास सहकार्य करावे. कारखान्याचा मेंटेनन्स पूर्ण झाला असून तोडणी आणि वाहतुकीची सर्व यंत्रणा सज्ज असल्याचे त्यांनी सांगितले. शेतकऱ्यांना आवाहन करताना त्यांनी स्पष्ट केले की जर तोडणी यंत्रणेकडून कोणतेही अनधिकृत पैसे घेतले जात असतील तर ते बिलातून वसूल करून शेतकऱ्यांना परत करण्यात येतील. तसेच सरकारकडे मागणी केली की साखरेचा किमान विक्री दर म्हणजेच MSP 4500 रुपये प्रति क्विंटल ठेवावा आणि साखर उद्योगाला दिलासा मिळण्यासाठी व्याजदर आणि इथेनॉल दरात सुधारणा करण्यात यावी. या चालक गौरव नायकवडी, माजी चेअरमन महादेव कांबळे आणि हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहाचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने.
तर त्या मशीनचा सप्लाय सुद्धा साधारणपणे 11-12 हजार टन हा होणं गरजेचं आहे, तरच त्यांना ते आर्थिकदृष्ट्या परवडतंय. 4-5 वर्षानंतर पुन्हा त्याचा मेंटेनन्स हा खूपच वाढतोय आणि त्यासाठी सुद्धा विचार होणं, त्याचं शेती खात्यानं नियोजन करणं गरजेचं आहे. बघितलं तर भारत देश हा डायबेटीसची राजधानी जगाच्या तुलनेनं झाला. या आहे तिथे हसताय डॉक्टर, साखर खाऊ नका. एकूण देशभरात कुठं जाते हे कोल्ड्रिंक?
आजच्या या मिटिंगला उपस्थित असलेले आपण सर्व, एक एक कारखाना चालू होत असताना ज्या काही काळजी घ्यावयाची लागते ती आपापल्या विभाग नक्कीच घेईल. पण बऱ्याच ठिकाणचा विषय असा आहे की मागला जर आपण सीझन अभ्यासला बारकाव्यानं तर 5 न सरासरी कटिंग एकसारखं चालू होतं आणि नॉनस्टॉप कारखाना चालू होता. म्हणजे अतिशय मागला वर्षीचा सीझन अतिशय चांगला गेला. राम पाटील आणि सलगर असे दोन्ही MD येऊन गेले आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं तो गेला. आता सुधीर पाटील MD आहेत. आपण कारखाना ह्यावेळी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवावा. दुसरी गोष्ट, जो आपले जे वाहतुकीचं जे आहे, आपलं ऊसाचं हे आपल्या शेतकऱ्यांना.